बघा, काही वरिष्ठ नेते मात्र बडी नावं लपवून माझ्यासारख्या गरीब आमदाराला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. याबाबत मला न्याय अपेक्षित आहे. नमस्कार, SHODH NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. विधान परिषद निवडणुकीत महायुती जिंकली, महाविकास आघाडीचे उमेदवार जयंत पाटील यांचा मात्र पराभव झाला आणि त्यानंतर काँग्रेस पक्षात प्रचंड खळबळ उडाली आहे. या निवडणुकीच्या आधीपासूनच काँग्रेसचे काही आमदार फुटणार याच्या बातम्या बाहेर येत होत्या. यावेळी काँग्रेसनं ही सगळी अफवा आहे, यावर विश्वास ठेवण्याचं काही कारण नाही, या अफवामध्ये या बातम्यामध्ये तथ्य नाही असं सांगण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पण शेवटी महाविकास आघाडीची सात मतं फुटली आणि ही सातही मतं काँग्रेस आमदारांची असल्याचं समोर आलं. दोन चार आमदार गद्दारी करतील असा काँग्रेसचा कयास होता, पण हा आकडा सातवर गेला आणि काँग्रेस पक्षात मोठी अस्वस्थता पसरली. अहो, सात आमदार तर फुटले, पण गद्दार नक्की कोण असा प्रश्न उपस्थित होत होता. पण नंतर त्यांची नावंही समोर आली आणि कारवाई करण्याची मोठी हालचाल काँग्रेस पक्षाकडून सुरूही झाली. विधान परिषद निवडणुकीतील काँग्रेस आमदारांची मतं फुटली हा विषय वरिष्ठ नेत्यांनी गांभीर्यानं घेतलेला आहे. याबाबत फुटीर आमदार कोण हा वाद पेटण्याची चिन्हे आहेत. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची मतं फुटली, त्यामुळं पक्षाला नामुष्की पत्करावी लागली आहे. प्रदेशाध्यक्ष आणि नेत्यांचे आमदारावरही नियंत्रण नाही असाही एक संदेश गेला आहे. तर आता या फुटीर आमदारांचा शोध काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे घेत आहेत. याबाबत मतदान प्रक्रिया देखील तपासली जाणार आहे. यातून काही आमदारांची नावं चर्चेत आहेत. यामध्ये पक्षादेश झुगारणाऱ्या आमदारावर कारवाईचे संकेत आता काँग्रेस पक्षाने दिलेले आहेत. त्यामुळे आता हा वाद चांगलाच पेटण्याची चिन्हे आहेत. काँग्रेसच्या सात आमदारांची गद्दार म्हणून नावं समोर आली आहेत. त्यांच्या नावाचा उल्लेख प्रसारमाध्यमांनी पुन्हा पुन्हा केलेला आहे. या सात आमदारात हिरामण खोसकर यांचंही नाव घेतलं गेलं आहे. गेल्या दोन दिवसापासून इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांचे नाव चर्चेत आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या आमदार खोसकर यांनी याबाबत स्वतःच पुढे येऊन खुलासा केला आहे. मी निवडणुकीत पक्षाच्या आदेशाप्रमाणे मतदान केलं आहे. आम्ही सात आमदार कैलास गोरंट्याल आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या समवेत मतदानाला गेलो होतो. तेथून मतदान करून एकत्र बाहेर पडलो आहोत. पक्षाच्या अपेक्षेप्रमाणे मी पहिल्या पसंतीची सात मतं शिवसेनेचे उमेदवार मिलिंद नार्वेकर यांनाच दिलेली आहेत. दुसऱ्या पसंतीची मतं जयंत पाटील यांना आणि तिसऱ्या पसंतीची मतं प्रज्ञा सातव यांना दिली आहेत. त्यात कुठंही गोंधळ झालेला नाही. काही नेते जाणीवपूर्वक माझे नाव अडकवण्याचा प्रयत्न करीत आहेत.
जे आमदार फुटले आहेत त्यांची नावे समोर येत नाहीत आणि माझंच नाव फक्त जाणीवपूर्वक पुढं केलं जात आहे असं खोसकर म्हणाले आहेत. हा सगळा प्रकार संतापजनक असून मला फसवले जात आहे. मी पक्षाचा आदेश झुगारलेला नाही, पक्षाने सांगितल्याप्रमाणे मतदान केलेलं आहे. काही वरिष्ठ नेते मात्र बघा, काही वरिष्ठ नेते मात्र बडी नावं लपवून माझ्यासारख्या गरीब आमदाराला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. याबाबत मला न्याय अपेक्षित आहे. हवं तर पक्षानं न्यायालयाकडून आदेश आणून प्रत्येक आमदारानं केलेलं मतदान तपासून पाहावं, त्यातून सत्य बाहेर येईल अशी मागणीच आता हिरामण खोसकर यांनी केली आहे. आमदार शिरीष चौधरी यांचं देखील नाव या यादीत आहे. त्यांनी देखील असाच खुलासा केला आहे. आपण पक्षाचा आदेश पाळलेला आहे, विनाकारण कुणीतरी आपलं नाव घेत आहे, आपण फुटीर नाही असंही चौधरी म्हणाले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधान परिषद निवडणुकीतील फुटीर आमदारांचे मतदान काही आमदारांना आता चांगलेच भोवण्याची चिन्ह आहेत. त्याची जाणीवच आता या आमदारांना होऊ लागली आहे. या आमदारावर कारवाई झाल्यास मतदानाचा आदेश झुगारून या आमदारांनी पायावर धोंडा पाडून घेतला आहे असंच म्हणावं लागेल. यातील काही आमदारांनी आता वरिष्ठांच्या आदेशावरच प्रश्नचिन्ह निर्माण करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे हे प्रकरण आणखी काही दिवस धगधगत राहण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे आता हा वाद चांगलाच पेटण्याची देखील शक्यता आहे. आता एकोणीस जुलैला म्हणजे एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी काँग्रेसच्या कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक होणार आहे. अर्थात जागा वाटपाच्या संदर्भातली ही बैठक असली तरी विधान परिषद निवडणुकीत फुटलेल्या आमदारांच्या संदर्भात मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे या बैठकीत. या बैठकीला राज्यातले सर्व महत्त्वाचे काँग्रेसचे नेते उपस्थित राहणार आहेतच. दिल्लीहून के सी वेणुगोपाल आणि प्रभारी रमेश चन्नीथाला हेही या वेळेला उपस्थित असणार आहेत. विधान परिषद निवडणुकीत ज्या आमदारांनी पक्षाच्या विरोधात जाऊन मतदान केलं आहे त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी आता इतर नेते करणार आहेत. या मागणीनंतर तात्काळ कारवाई होण्याची देखील दाट शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. कार्यकारिणीची बैठक झाल्यानंतर पुन्हा एकदा काही निवडक नेत्याची बैठक होणार आहे आणि या बैठकीत बरेच काही महत्त्वाचे निर्णय होणार आहेत. गद्दार आमदारावर कारवाई होणार असली तरी हे सात गद्दार नक्की कोणते, ते कसे ठरवले जाणार? गद्दारी तर झालीच आहे, पण ती नेमकी केली कुणी? खोसकर आणि चौधरी यांनी तर हे सगळं नाकारलेलं आहे. शिवाय गद्दारी केलेल्या बड्या नेत्यांची नावं लपवली जात आहेत असं खोसकर म्हणतायत. मग खरे गद्दार कोण, लपवणारा हे नेता कोण, हा प्रश्न तर उरतोच. पतिव्रतेच्या गळ्यात पुन्हा धोंडा बांधला जाणार काय, हाही प्रश्न निर्माण होतो. यामुळं या सगळ्या प्रकरणात काय होतंय ते एकोणीस जुलैच्या बैठकीतच समोर येणार आहे. तोपर्यंत मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.